quantum computing हा शब्द आपण सतत ऐकत असतो, पण विचार करा, जर आपल्याला सांगितली जाणारी सगळ्यात कॉमन व्याख्याच दिशाभूल करणारी असेल तर? चला, यामागचं खरं विज्ञान काय आहे ते जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. ऐकायला तर हे एकदम जबरदस्त वाटतं, नाही का? म्हणजे असं वाटतंय की जणू काही एकाच वेळी कोट्यावधी कुलपांच्या चाव्या लावून बघतोय हा कॉम्प्युटर. ही कल्पना ऐकायला भारी असली ना, तरी प्रत्यक्षात जे घडतंय ते यापेक्षा खूपच वेगळं आणि खरं सांगायचं तर जास्त इंटरेस्टिंग आहे. बरं, मग ही जी पॅरलल प्रोसेसिंगची कल्पना आहे ती कितपत खरी आहे? चला, हे तपासण्यासाठी एक छोटीशी प्रश्नमंजुषा घेऊया. यामधून आपल्याला एक अंदाज येईल की आपली कॉमन सेन्स आपल्याला कुठे चुकवू शकते. प्रश्न अगदी सरळ आहे. समजा आपल्याकडे लाखो करोडो शक्यतांची एक भली मोठी यादी आहे आणि त्यात फक्त एकच बरोबर उत्तर आहे, एक सिक्रेट की. आता सांगा, ते शोधायला क्वांटम कम्प्युटरला किती वेळ लागेल? आता बघा, बहुतेक लोकांना काय वाटतं की उत्तर लगेचच मिळेल, म्हणजे ओ ऑफ वन वेळेत. आणि हे साहजिक पण आहे. जर कॉम्प्युटर सगळ्या गोष्टी एकाच वेळी तपासत असेल तो उत्तर तर एकाच झटक्यात मिळायला पाहिजे, बरोबर? पण गंमत अशी आहे की हे जे सगळ्यात लोकप्रिय उत्तर आहे ना, ते पूर्णपणे चुकीचं आहे. धक्का बसला? खरं उत्तर आहे ओ ऑफ रूट एन, म्हणजे एनचं स्क्वेअर रूट. आता स्पीड अविश्वसनीय नक्कीच आहे, पण तो काही अमर्याद नाहीये. मग प्रश्न हा आहे की हा विचित्र वेग येतो तरी कुठून? आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला ती पॅरलल प्रोसेसिंगची सोपी कल्पना आता बाजूला ठेवावी लागेल. क्वांटम कम्प्युटिंगचा खरा स्पीड समजून घ्यायचा असेल तर आपल्याला एका चांगल्या, जास्त अचूक मॉडेलची गरज आहे. चला, आता त्या उपमांच्या पलीकडे जाऊन बघूया की कॉम्प्युटरच्या आत नक्की काय चाललंय. खरा फरक इथे आहे. आपला जो क्लासिकल बिट असतो ना, तो म्हणजे लाईटच्या स्विचसारखा आहे. एकतर ऑन म्हणजे वन किंवा ऑफ म्हणजे झिरो. पण क्युबिट तो एखाद्या डिमर स्विचसारखा आहे. तो फक्त ऑन किंवा ऑफ नसतो, तर त्याची एक प्रवृत्ती असते, एक कल असतो. आणि ही जी प्रवृत्ती आहे त्यालाच आपण वेक्टर म्हणतो. सोप्या भाषेत सांगायचं तर एका विशिष्ट दिशेने दाखवणारा बाण. तर क्वांटम कॉम्प्युटर ज्या मूळ गोष्टीवर काम करतो ती म्हणजे स्टेट वेक्टर. ही काय आहे? तर प्रत्येक संभाव्य उत्तराकडे किती कल आहे याची एक मोठीच्या मोठी यादी आहे. हीच ती मास्टर लिस्ट आहे जी आपल्याला कॉम्प्युटरच्या संभाव्यतेचं पूर्ण चित्र दाखवते. आणि इथे येतो क्वांटम जगातला एक जरा विचित्र पण सगळ्यात महत्त्वाचा नियम. कोणतंही एक उत्तर मिळण्याची शक्यता किती आहे हे काढायचं असेल तर आपल्याला त्या उत्तराशी संबंधित असलेल्या घटकाचा स्क्वेअर करावा लागतो. आता असं का? याचं पक्कं उत्तर खरं तर कोणालाच माहीत नाही, पण हा निसर्गाचा नियम आहे, तो आहे तसाच आहे.
तर याचा अर्थ काय होतो की आपल्याला मिळणारं अंतिम उत्तर हे नेहमीच रँडम असतं, पण आपण स्टेट वेक्टरचा वापर करून बरोबर उत्तर मिळण्याची शक्यता म्हणजे आपले चान्सेस वाढवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकदा का आपण उत्तर बघितलं की बाकीच्या सगळ्या शक्यता गायब होतात आणि ती पूर्ण सिस्टेम त्या एकाच उत्तरावर येऊन थांबते. यालाच कोलॅप्स होणं म्हणतात. बरं, मग या संभाव्यतेच्या विचित्र खेळाचा वापर करून एखादी निश्चित गोष्ट शोधायची तरी कशी? आणि इथेच ग्रोव्हरच्या अल्गोरिथमची जादू आपल्याला बघायला मिळते. या अल्गोरिदमचं ध्येय तसं बघायला गेलं तर अगदी सोपं आहे. सुरुवातीला कसं असतं की सगळ्या उत्तरांची शक्यता अगदी सारखी असते, समान. मग आपल्याला पद्धतशीरपणे काहीतरी असं करायचं आहे की योग्य उत्तराची शक्यता वाढत जाईल, वाढत जाईल आणि बाकीच्या उत्तरांची शक्यता जवळजवळ शून्यावर येईल. हे एका दोन स्टेपच्या डान्ससारखं आहे, जे आपण पुन्हा पुन्हा करत राहतो. पहिली स्टेप काय, तर फक्त बरोबर उत्तराला शोधायचं आणि त्याचं चिन्ह उलटं करायचं, म्हणजे निगेटिव्ह करायचं. यामुळे ते उत्तर बाकीच्यांपेक्षा वेगळं दिसू लागतं. आणि दुसरी स्टेप, संपूर्ण स्टेट वेक्टरला सरासरी मूल्याभोवती फ्लिप करायचं, म्हणजे उलटं करायचं. आता या दोन स्टेप्सचा मिळून जो परिणाम होतो ना, तो म्हणजे आपल्या स्टेट वेक्टर बरोबर उत्तराच्या दिशेने थोडासा झुकतो, थोडासा फिरतो. प्रत्येक वेळी आपण हा डान्स करतो तेव्हा तो बाण बरोबर उत्तराच्या आणखी थोडा जवळ जातो. आणि हेच चक्र आपण परत परत करत राहतो. प्रत्येक पुनरावृत्तीसोबत योग्य उत्तराची शक्यता वाढत जाते आणि बाकीच्यांची कमी होत जाते. आणि शेवटी तो स्टेट वेक्टरचा बाण जवळजवळ पूर्णपणे बरोबर उत्तराकडे रोखलेला असतो. चला, आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे परत येऊया. तो ओ ऑफ रूट एनचा जो वेग आहे तो आला तरी कुठून? तर तो पॅरलल प्रोसेसिंगमुळे नाही, तर या भौमितिक या जिओमेट्रिक ट्रिक्समुळे येतो. आता फरक किती मोठा आहे ते फक्त बघा. दहा लाख गोष्टींमधून एक गोष्ट शोधायची असेल तर क्लासिकल कॉम्प्युटरला सरासरी पाच लाख स्टेप्स लागतील. पण ग्रोव्हरचा अल्गोरिथम तो हेच काम फक्त आठशे स्टेप्समध्ये करतो. म्हणजे हा फक्त स्पीड नाही आहे, ही प्रॉब्लेम सोडवण्याची एक पूर्णपणे वेगळीच पद्धत आहे. तर या सगळ्याचा मुख्य मुद्दा काय आहे? क्वांटम कॉम्प्युटरचा स्पीड हा एकाच वेळी अनेक गोष्टी करण्यामुळे येत नाही, तर तो संभाव्यतेच्या एका हाय डायमेन्शनल स्पेसमध्ये एक जिओमेट्रिक शॉर्टकट घेतल्यामुळे येतो. अगदी तसंच जसं एखाद्या चौकोनाच्या दोन बाजूनी चालत जाण्याऐवजी सरळ त्याच्या कर्णावरून गेलं की अंतर कमी होतं. पण या अफाट शक्तीसोबत एक धोकाही आहे, कारण हे सगळं आहे संभाव्यतेवर अवलंबून. कधी थांबायचं आणि उत्तर तपासायचं हे अगदी बरोबर वेळी कळायला हवं. भौतिकशास्त्रज्ञ स्कॉट ॲरॉन्सन म्हणतात त्याप्रमाणे हा एका मोठ्या जुगारासारखा आहे. योग्य वेळी मोजमाप केलं तर कदाचित जग वाचेल, पण थोडा उशीर झाला तर ती संधी कायमची निघून जाईल. आणि हाच तर क्वांटम कॉम्प्युटिंगमधला खरा रोमांच आहे.